तळेरे गगनबावडा या राष्ट्रीय महामार्गाच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे. या मार्गावरील करुळ घाटातही रस्ता काँक्रिटीकरण होणार आहे. याकरिता पुढील चार महिने हा घाटमार्ग बंद राहणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाचे उपविभागीय अभियंता अतुल शिवनिवार यांनी दिली आहे. आमचे वैभववाडी करस्पॉन्डंट श्रीधर साळुंखे यांनी त्यांच्याशी केलेली खास बातचीत पाहूयात.
कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग म्हणजे करूळ अ, तरळे मार्ग. महामार्गाचं नूतनीकरणाचं काम सुरू झालेलं आहे आणि आपल्यासोबत अ, या म, राष्ट्रीय महामार्गाच्या अ, विभागाचे विभागीय अ, अभियंता माननीय शिवनिवार उप उपविभागीय अभियंता अ, शिवनिवार साहेब आपल्यासोबत आहेत.
उपविभागीय
आता ह्या घाटाला घाटाच्या कामाला सुरुवात झाली. एकंदरीत पुढील काही महिने ह्या घाटात कशा पद्धतीने कामकाज सुरू होणार आहे आणि किती कालावधी असा घाटाच्या कामकाजासाठी लागणार आहे, त्या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी शिवनिवार साहेब आहेत. शिवनिवार साहेब, म्हणजे सर्वात महत्त्वाचा मार्ग कोकण आणि महा पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा हा मार्ग आहे आणि याचं नूतनीकरणाचं काम रुंदनी रुंदीकरण होतं आहे.
मार्ग.
जवळजवळ अडीचशे कोटी रुपये मंजूर झाले आणि कामाला याच्या प्रारंभ झाला आहे. कशी कामाची प्रोसेस आहे आणि किती कालावधीत हा काम हे काम पूर्ण होणार आहे?
हे हा जो प्रोजेक्ट आहे तरळे गगनबावडा कोल्हापूर, ह्याच्यातला हा एक पार्ट आहे. एक पस्तीस किलोमीटरवरची लेंथ आहे, झिरो ते पस्तीस तीनशे. ह्याच्यामध्ये वैभववाडीच्या आधी एक पाच किलोमीटरची लेंथ इन्क्लूड आहे, जी डॅमेज लेंथ आहे ती पहिले होत आहे आणि घाटातली आणि कोल्हापूर डिस्ट्रिक्टमधली एक पाच किलोमीटर अशी सोळा किलोमीटर लेंथ ती आहे. एकूण एकवीस किलोमीटरचं बांधकाम याच्यामध्ये प्रस्तावित आहे. आणि याच्यामध्ये हा टू लेन पेवर शोल्डर म्हणून आहे. घाट घाटामध्ये फक्त हा टू लेन होत आहे आणि बाकी पोर्शनला हा two lane paved shoulder. Two lane paved shoulder म्हणजे दहा मीटरची विड्थ असते आणि टू लेन म्हटलं तर सात मीटरची विड्थ. घाटामध्ये याच्यामध्ये हा अपग्रेडेशनमध्ये आहे. याच्या जिथे जिथे टर्निंग आहे किंवा हे आहे तिथे ब्रेस्ट वॉलचं प्रपोजल, ब्रेस्ट वॉल वगैरे घेण्यात आलेली आहे आणि व्हॅली साईडला रिटेनिंग वॉल असे नवीन पूर्ण बांधकाम होत आहे. आणि हा महत्त्वाचं म्हणजे हा टोटल कॉन्क्रीट रोड आहे, याच्यामध्ये डांबरीकरणाचा भाग कुठेच नाही आहे. आणि जे जुने पूल आहे, पाईप कलवर्ट आहे, ते सगळे नव्याने बांधण्यात येणार आहे. असा हा टोटल प्रोजेक्ट आहे. आणि याची जी सिव्हिल कॉस्ट होती ती एकशे ऐंशी कोटीची होती, ते बिलो जाऊन ते एकशे दहा कोटीला ते काम मंजूर झालेलं आहे. आणि कॉन्ट्रॅक्टरला एक त्याची वर्क ऑर्डर पण इश्यू झाली आहे. त्यांनी काम एक महिना झाला काम सुरू केलेलं आहे. कामाची क्रम प्रगती पण एक त्यांच्या समाधानकारक आहे आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न डिपार्टमेंटचा आहे.
साहेब, आता करुळ घाटात हे काम सुरू झालं आहे. आता सध्या आपण बघितलं तर दरडी तोडण्याचं वगैरे काम आहे. ॲक्च्युली हा का घाट देखील काही दिवस वाहतुकीसाठी बंद राहणार आहे असे आपण काही
याच्यामध्ये आपण दरडी वगैरे नाही तोडत आहे.
हे केले होते. नेमकं किती दिवस राहणार आहे घाट बंद?
एक आपण चार महिन्याचा कालावधी घेतो आहे बंद राहण्याचा, ज्याच्यामध्ये पूर्ण करूळ घाटचं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे आपला. आणि तसा आमचा प्रस्ताव कलेक्टर साहेबांना आम्ही सादर केलेला आहे. त्यांनी त्यांच्या रिपोर्ट त्यांनी का तहसील प्रांतांकडून वगैरे रिपोर्ट मागवलेला आहे. त्यांचा रिपोर्ट प्राप्त होताच आपल्याला करुळ घाट काही कालावधीसाठी बंद करण्याचे ते आपल्याला अधिसूचना निर्गमित करण्यात आहे.
अ, ज्या आपण कालावधी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागवले चार महिन्याच्या, त्या चार महिन्यात हा घाट पूर्ण वाहतुकीस सुस्थितीत होणार आहे का?
सध्या आम्हाला जे कंत्राटदारांनी जे <clears throat> schedule दिलेलं आहे त्याप्रमाणे त्या शेड्यूलप्रमाणे आम्ही ती मागणी केलेली आहे. त्यांनी एक एप्रिलपर्यंत आम्हाला मागितलेलं आहे करुळ घाट बंद करू नये वाहतुकीसाठी, तर लवकरात पावसाळ्याच्या आधी त्यांचं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न राहणार आहे.
अ, नेमका घाट हा वाहतुकीसाठी केव्हा बंद होणार? कारण वाहन चालकांना म्हणजे अशी, अशी संदिग्धता आहे की एक डिसेंबरपासून हा घाट बंद होणार आहे अशी माध्यमांमधून.
होता, पण अजून ती परवानगी आली नाही. त्यांची परवानगी केव्हाही येऊ शकते या दोन चार दिवसामध्ये. त्याची परवानगी आल्यानंतर त्यांनी दि दिलेल्या तारखेपासून आम्ही बंद करू.
बरं. आता आपण सांगितलं की पहिल्या टप्प्यामध्ये, अ, जो काही एकवीस किलोमीटरचा घाट आपला होणार आहे, त्यानंतर, अ, पुन्हा परत जो काही
घाट त्याच्यामध्ये एकवीस किलोमीटर नाही आहे, त्याच्यामध्ये एक सोळा किलोमीटरचा म्हणजे एक अकरा किलोमीटरचा घाट आहे.
दहा कि दहा
पाच किलोमीटरमधली को कोल्हापूरमधली लेंथ आहे आणि पाच किलोमीटरमधली ती वैभववाडीच्या आधी नाथबडे भागातली लेंथ आहे.
पण जो त्याच्यानंतर जो उर्वरित जो भाग आहे साहेब, तो, तो
हां, तो पुढच्या वर्षी त्याचं प्रोसेस सुरू झालेला आहे. त्याचं एस्टिमेट वगैरे मंजुरीसाठी सादरही झालेलं आहे आणि लवकरच त्याचं मंजुरी प्राप्त होऊन लव त्याची टेंडर प्रोसेस सुरू होईल. मला वाटते या चार सहा महिन्यामध्ये ते पण काम सुरू करण्याच्या तयारीने प्रयत्न राहील. बाकीची उर्वरित लेंथ.
अ, साहेब शेवटचा प्रश्न आहे, हा घाट म्हणजे राष्ट्रीय महामार्ग आहे, याच्यावरती कुठेतरी टोल वगैरे असणार आहे का?
नाही, टोलचा प्रस्ताव नाही आहे कुठेच. टोलचं याच्यात काही प्रस्तावित नाही आहे कुठेच. त्याच्यामुळे मला वाटते टोलचा काही विषय नाही आहे सध्या.
ओके, अ, धन्यवाद साहेब. अ, हे होते शिवनिवार साहेब, यांनी सांगितलं की, अ, चार महिन्यासाठी हा करुळ घाट बंद राहणार आणि त्या चार महिन्याच्या कालावधीत हा घाटचं काम पूर्ण करून वाहतुकीस, अ, सुस्थितीत होईल अशी त्यांनी, अ, आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर संपूर्ण जो सिंधुदुर्ग आणि, अ, पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा जो महा, हा महामार्ग आहे, हा, अ, पहिल्या टप्प्यातला हा मार्ग येत्या काही महिन्यात पूर्ण होईल याची त्यांनी, अ, येथे शाश्वती देखील दिलेली आहे. कॅमेरामॅन साहिलसह श्रीधर साळुंके, Kokansad live, Vaibhavwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.